नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बळीराजा गौरव दिनानिमित्ताने ओळख कृषी सम्राट बळीराजाची या विषयावर मराठा सेवा संघाचे कार्यालय देवपूर धुळे येथे आयोजित व्याख्यानात प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश उपाध्यक्षा सुलभा कुवर या होत्या.
तुम्ही ऐकलंय की पेशव्यांचं राज्य पुन्हा यावं? किती लोकांना अशी प्रार्थना करताना तुम्ही ऐकलंय की असे जे मध्ये अनेक राजे होऊन गेले पुष्यमित्र शुंगासारखे, त्याचं राज्य यावं म्हणून कोण प्रार्थना करतं? नाही करत. म्हणजे काय, लोकस्मृती नावाची एक स्मृती असते. या लोकस्मृतीमध्ये, या जनतेच्या स्मृतीमध्ये बळीराजाचं स्थान आजही आढळलं. मग कोण हा बळीराजा? तर डॉक्टर आर साळुंकेंनी बळीवंश नावाचा एक फार मोठा ग्रंथ आपल्या हातात सुपूर्द केला आहे. अनेक शास्त्रज्ञांनी, धुळ्यामध्ये मी आहे, कॉम्रेड शरद पाटलांनी बळीराजावर अत्यंत मूलभूत असं संशोधन केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की हा बळीराजा कोण? हा प्रल्हादाचा नातू, विरोचनाचा पुत्र, कपिल, कपिल ऋषी, ज्या कपिल ऋषींच्या नावाने आपल्या भारतीय तत्वज्ञानात एक अख्खं दर्शन आहे, सांख्य दर्शन, त्या कपिल मुनींचा हा पुतण्या, बाणराजाचा पिता, म्हणजे त्याचा मुलगाही पराक्रमी होता. आणि तुम्ही जर का अजून त्याच्या मागे गेले, प्रल्हाद कोण? तर प्रल्हाद हिरण्यकश्यपूचा मुलगा. ही संपूर्ण परंपरा बळीराजाची परंपरा आहे. आता याच्यामध्ये थोडीशी गडबड आपल्या डोक्यामध्ये वाटू शकते. मी कुठल्या पक्षाचं नाव नाही घेत, पण जनरल सांगतोय आजची टेंडन्सी काय आहे की आमच्यात आले तर पवित्र आणि आमच्या विरोधात असले तर तर भ्रष्ट, तर अपवित्र. हे काय आत्ता नाही सुरू झालेलं, हे आपल्या संस्कृतीमध्ये आहे. प्रल्हाद का देव? कारण तो आमचं नाव घेत होता, मग तो आमचा. आलं, इतकं सोपं आहे. जो घेत नव्हता, जो विरोधात प्रश्न विचारत होता, बंड करत होता, तो तिकडच्या पार्टीतला, मग तो राक्षस, तो दैत्य. पण या सगळ्या गडबडी फक्त सांस्कृतिक पातळीवरच्या गडबडी आहेत, खऱ्या अर्थाने या गडबडी नाहीत. याचं साधं कारण तुम्हाला असं सांगतो, कॉम्रेड शरद पाटलांनी दासशूद्रांची गुलामगिरी खंड एक मध्ये निर्विवाद रीतीने असं सिद्ध केलंय की या भारताची संस्कृती ही स्त्रीप्रधान संस्कृती होती. या स्त्रीप्रधान संस्कृतीचं रूपांतर नंतर मातृवंशकतेमध्ये झालं, मातृवंशकतेचं रूपांतर नंतर पितृसत्तेमध्ये झालं. हे फार मोठं संशोधन कॉम्रेड शरद पाटलांनी केलेलं आहे. पण याचं फक्त एक रेफरन्स देतो की या मूळ भारतीय संस्कृतीमध्ये जी गणमाता होती त्या गणमातेचं नाव होतं दिती. दिती नावाची गणमाता होती. या दिती नावाच्या गणमातेचा पुत्र हा हिरण्याक्ष होता.
ही त्याची परंपरा आहे. दिती नावाच्या गणमातेची ही परंपरा आहे. आता काही लोक असं म्हणतात की ग्रामर काही कामाचं नसतं, पण मी काही इंग्रजीचा माणूस आहे. आता मला सांगा, एखादा मूळ शब्द असतो, त्याला अ लावला की त्याच्या विरुद्धार्थी शब्द तयार होतो, तुम्हाला माहिती आहे ना. उदाहरणार्थ निगेटिव्ह अर्थाचा शब्द तयार होतो. हजार उदाहरण आहेत, तुम्हाला सगळे माहिती, तुम्ही सगळे हुशार लोक आहेत. मग मला सांगा, ही दिती नावाची गणमाता होती, या गणमातेचं जे मातृवंशाक राज्य या भारतावर होतं त्याचे हे सगळे वारस आहेत, म्हणजे बळीराजापासून सगळे. परंतु या देशावर ज्या परकीय आक्रमणांनी त्या काही सुरुवात केली, त्या आर्यांची संस्कृती ही पितृप्रधान संस्कृती होती. कारण पशुपालक लोक हे महिला घेऊन फिरत नाही, ते पुरुष घेऊन आले. मग त्यांना असं लक्षात आलं की भारतामध्ये जी संस्कृती आहे ती मातृप्रधान संस्कृती आहे आणि जोपर्यंत आपण एखादं मातृदैवत स्थापन करत नाही तोपर्यंत आपल्याला याची मान्यता मिळणार नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.